आज आपण होळीच्या दिवशी प्रामुख्याने केली जाणारी झणझणीत आणि अगदी सगळ्यांनाच आवडणारी कटाची आमटी कशी बनवायची आहे त्याची रेसिपी बघणार आहोत. कमीत कमी मसाल्यांमध्ये हा झणझणीत बेत होळीच्या दिवशी तुम्ही सुद्धा नक्की करू शकता. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा, म्हणजे असेच रोजच्या रोज येणाऱ्या रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर येतील आणि म्हणजे सगळ्या रेसिपी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला बघता येतील. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, चण्याची डाळ पुरणपोळीसाठी शिजवून ते पाणी जे उरतं त्या पाण्यापासून कटाची आमटी तयार केली जाते, कारण त्यामध्ये खूप जास्त चव आणि फ्लेवर्स असतात. तर या पाण्यापासूनच आज आपण मस्त कटाची आमटी तयार करणार आहोत. तर या शिजवलेल्या चणा डाळीपासून उद्याच्या भागात मस्त कडेपर्यंत भरलेली अगदी पारंपरिक गुबगुबीत पुरणपोळी सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणून उद्याचा व्हिडिओ नक्की पहा. कटाची आमटी थोडीशी दाटसर किंवा चवदार होण्यासाठी शिजवलेली चणा डाळ असते की नाही, त्यातलीच आपण एक तीन ते चार चमचे या शिजवलेल्या पाण्यामध्ये घालणार आहोत, म्हणजे तुमची आमटी थोडीशी दाटसर आणि चवीलाही अगदी छान लागते. डाळ शिजवून साधारणतः दोन ते अडीच कप पाणी आपण यापासून कटाची आमटी तयार करणार आहोत. एक पाच सहा जणांना अगदी व्यवस्थित पोटभर पुरते. कटाची आमटी छान होण्यासाठी इथे आपण एक वाटण करणार आहोत. त्यासाठी कढई गरम करून घेतलेली आहे. कढई छान गरम झाली की फक्त एक चमचाभर आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. तेल छान कडकडीत गरम झालं की आपण इथे एक मध्यम आकाराचा कांदा रफली किंवा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. वाटणासाठी कांदा परतत असताना अगदीच जास्त पांढरा ठेवू नये किंवा खूप जास्त करपवू नये. जास्त पांढरा ठेवला की थोडासा कच्चा लागतो आणि तुमची आमटी चवीला थोडीशी पांढरी आणि कच्ची लागू शकते. जर तुम्ही कांदा जास्त परतवला तर तुमचं आमटी थोडीशी कडू होऊ शकते, म्हणून आपल्याला मध्यम या पद्धतीने साधारणतः मोठ्या आचेवर एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. बघू शकता रंग हलकासा बदललेला आहे, थोडासा गोल्डन रंगावर मस्त यातला कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपण छान परतून घेतलेला आहे. तर साधारणतः मोठ्या आचेवर एक दोन ते तीन मिनिटं कांदा छान परतला की यावर आपण एक चार ते पाच चमचे किंवा मध्यम आकाराची सुक्या खोबऱ्याची वाटी त्यातला पाव हिस्सा खिसून घेतलेला आहे. खिसून घेतल्यामुळे एक तर पटकन भाजला जातो, पण खोबरं भाजण्याची सुद्धा एक ट्रिक असते. खूप जास्त खोबरं करपवायचं नाही कांद्याप्रमाणे, ते सुद्धा थोडंसं आमटीमध्ये कडवट लागू शकतं किंवा कच्चं सुद्धा ठेवायचं नाही. त्यासाठी अगदी तळापासून ढवळत खोबरं सुद्धा थोड्याशा क्रिस्पी किंवा ब्राऊन रंगावर आपण छान परतून घेतलेलं आहे. आता या स्टेजला पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचे तुकडे घेतलेत. थोडंसं वर खाली करून आपण हे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे.
आता यामध्ये एक मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. जर गरज वाटली तरच यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि जमेल तितकं बारीक वाटण आपण याचं करून घेणार आहोत. वाटण करत असताना खूप जास्त मोठं मोठं ठेवायचं नाही, असं छान बारीक वाटण करून घेतलं की प्रत्येक मसाल्याची चव तुमच्या आमटीमध्ये येते आणि तुमची आमटी थोडीशी दाटसर व्हायला मदत होते. तर असं हे वाटण आपण छान करून घेतलेलं आहे. हे वाटण करण्यासाठी एक पाव कप पाणी आपण इथे वापरलेलं होतं आणि असं हे छान वाटण आपलं कटाच्या आमटीसाठी तयार झालेलं आहे. आता याच कढईमध्ये आपण आमटीला फोडणीसुद्धा देणार आहोत, म्हणजे वेगळी भांडी खराब करण्याची गरज लागत नाही. कढई गरम करून घेतलेली आहे. दोन पळ्या आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल अगदी हलकं फुलकं गरम झालं की अगदी चिमूटभर हिंग घालणार आहोत. हिंग जरूर घालायचे कारण यामध्ये आपण चणा डाळ वापरलेली आहे. हिंग थोडंसं आपण परतून घेणार आहोत. हिंग सुरुवातीलाच तेलामध्ये असं छान परतून घेतलं की तुमच्या आमटीला चवही अगदी छान येते. एक दहा बारा कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. पानं सुद्धा आपण छान लालसर अशी परतून घेतलेली आहे. आता या साईजला तयार वाटण आपण यामध्ये घालणार आहोत. वाटण घालत असताना जास्त पाणी न घालता वाटण तयार करायचंय, म्हणजे यामध्ये तुम्हाला मस्त लालसर छान परतता येतं. वाटण सुद्धा आपण मध्यम आचेवर एक दोन मिनिटं चांगलं परतून घेणार आहोत. असं परतून घेतलं की राहिलेला थोडाफार जो कच्चेपणा असतो सगळा निघून जातो. जर तुम्ही वाटण किंवा मसाले तेलामध्ये छान परतून घेतले की तुमच्या आमटीला आपसूक रंग आणि फ्लेवर छान येतो. तर बघू शकता असं हे छान तेल सुटेपर्यंत दोन मिनिटं मध्यम आचेवर आपण परतून घेतलेलं आहे. आता या साईडला यामध्ये अगदी पाव चमचा आपण हळद घालणार आहोत. इथे आपण Cooking ticket marathi ची स्पेशल सेलमची शुद्ध हळद वापरलेली आहे. इथे आपण मालवणी मसाला अर्धा चमचा वापरलेला आहे. Cooking ticket marathi ने मालवणी मसाला सुद्धा बनवलेला आहे. हळद पावडर असेल, गोडा मसाला असेल किंवा मालवणी मसाला असेल, अगदी घर बसल्या तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. त्या व्हॉट्सअप नंबरवर अगदी घर बसल्या फ्री डिलिव्हरी तुम्ही हे सगळे शुद्ध मसाले घरामध्ये ऑर्डर करू शकता. आपल्या मालवणी मसाल्याचं वैशिष्ट्य म्हणजे काय माहिती आहे का, मसाल्याला एक तर रंग छान येतो, सगळे व्यवस्थित प्रमाणात चांगल्या क्वालिटीचे खडे मसाले वापरल्यामुळे वेगळे तुम्हाला कोणताही गरम मसाला वापरण्याची गरज लागत नाही. फक्त हा मालवणी मसाला थोडासा वापरला तर तुमचं काम अगदी सोपं होईल. तेलामध्ये मसाले थोडेसे परतून घेतले की चणा डाळीचं पाणी जे आपण काढून ठेवलेलं होतं ते घालणार आहोत. आता यामध्ये एक दोन पान आपण कोकम घालणार आहोत. कोकम घातल्यामुळे थोडंसं चटपटीत किंवा थोडासा आंबट फ्लेवर या तुमच्या आमटीला येईल किंवा कटाला येईल, त्यामुळे तुमची आमटी चवीला छान लागेल. सोबतच अगदी अर्धा चमचा गूळ चिरून घातलेला आहे. तुम्ही याऐवजी साखर घातली तरी सुद्धा चालू शकेल. सोबतच चवीपुरतं मीठ घालणार आहोत. लक्षात असू द्या, डाळ शिजवताना सुद्धा मीठ घातलेलं होतं, त्यानुसार तुम्हाला यामध्ये मीठ घालायचं आहे. सगळ्यात शेवटी थोडीशी कोथिंबीर आपण यावर भुरभुरलेली आहे. मोठ्या आचेवर आपण या आमटीला मस्त उकळून घेणार आहोत साधारणतः एक तीन ते चार मिनिटासाठी. झाकण न लावता तुम्हाला उकळून घ्यायचंय, म्हणजे याची चव कमी होत नाही आणि रंगही तुमच्या आमटीला छान येतो. तर मोठ्या आचेवर साधारणतः एक दोन ते तीन मिनिटं आपण मस्त हाय फ्लेमवर याला छान उकळून घेतलेला आहे. सगळ्या घरात मस्त सुगंध पसरलेला आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. सगळ्या शेवटी थोडीशी आवडीनुसार कोथिंबीर घालायची आहे. थोडीशी आमटी कोमट आणखीन झाली ना ते याला रंग मस्त येतो.
आणि आणखीन एक गोष्ट, टेस्ट वगैरे करून बघा, तुम्हाला जर मीठ वगैरे काही कमी वाटत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखीन वाढवू शकता. जर रस्सा तुम्हाला आणखीन पातळ हवा असेल तर यामध्ये तुम्हाला गरम पाणी घालायचं आहे. तर गरमागरम भातावर खाण्यासाठी तुमचा हा झणझणीत कटाची आमटी तयार झालेली आहे. नुसत्या भातावरच नाही तर भाकरी चपातीबरोबर चुरून खाण्यासाठी सुद्धा मस्त लागतो. येत्या होळीला नक्की करून पहा आणि उद्याच्या भागामध्ये तुम्हाला गुबगुबीत पुरणपोळी सुद्धा दाखवणार आहे, म्हणून तो सुद्धा व्हिडिओ नक्की पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. Cooking ticket marathi चे मसाले तुम्हाला घर बसल्या फ्री डिलेवरी ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की मला ऑर्डर देऊ शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.